महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकांचे निकाल घोषित झाल्यानंतर सरकार स्थापनेसाठी वेळ लागत असल्याचे बघायला मिळत होते. पाच डिसेंबर रोजी मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी पार पडल्यानंतर महाराष्ट्र आता थांबणार नाही या स्लोगनवर महाराष्ट्र सरकारची वाटचाल बघायला मिळत आहे. सरकार स्थापनेनंतर मंत्रिमंडळ विस्तार तसेच पालकमंत्री पदाचा तिढा तसेच मुख्यमंत्री Devendra fadanvis यांचा दावोस दौरा देखील त्या ठिकाणी चांगला चर्चेला गेला. यासह महाराष्ट्रातील समाज मन हादरून टाकणाऱ्या अनेक घटना देखील महाराष्ट्राला आपल्याला बघायला मिळाल्या आहेत. beed Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणाचे पडसाद महाराष्ट्रभर त्या ठिकाणी बघायला मिळत आहेत आणि त्याच अनुषंगाने महाराष्ट्रभरात त्या ठिकाणी जन आक्रोश मोर्चे देखील काढले जात आहेत. आणि असं असताना मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा उपोषणाचे शस्त्र काढल्याचे बघायला मिळते आहे. जरांगे यांच्या उपोषणाची ही सातवी वेळ असणार आहे. परंतु यापूर्वी जेव्हा जेव्हा मनोज जरांगेंची उपोषणं पार पडली तेव्हा त्याला प्रचंड प्रतिसाद मिळत असल्याचे बघायला मिळत होते. परंतु यावेळीची परिस्थिती ही काहीशी वेगळी असल्याचे बघायला मिळते. जरांगे यांच्या उपोषणाला यावेळी मात्र फारसा प्रतिसाद मिळत नाही. शिवाय त्यांच्या उपोषणाची दखल देखील प्रसार माध्यमे घेत नसल्याचे प्रथमदर्शनी आपल्याला बघायला मिळत आहे. मनोज जरांगे यांचे उपोषण अयशस्वी ठरण्याची दोन कारणं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सोमनाथ आणि तुम्ही पाहतात लोकसभा निवडणुकीपूर्वी जरांगे यांनी जी भूमिका घेतली होती तीच भूमिका विधानसभा निवडणुकीत घेतली असती तर सरकारवर दबाव आला असता असं सांगितलं जातं.
Insight Marathi.
लोकसभा निवडणुकीमध्ये जरांगे फॅक्टरमुळे मराठवाड्यातील जवळपास सर्व जागांवर महायुतीला प्रचंड मोठा फटका बसला होता. आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका समोर असताना मनोज जरांगे यांचे आंदोलन अयशस्वी ठरण्याचं पहिलं कारण सांगितलं जातं ते म्हणजे mangesh sable, pooja more यांच्यासह अनेकांनी जरांगे यांची सोडलेली साथ. लोकसभा निवडणुकीच्या वेळी मनोज जरांगे यांनी महाराष्ट्रातील मराठा नेत्यांच्या पाठीमागे उभे राहून त्या ठिकाणी युती सरकारला इशारा दिला होता. त्याचाच परिणाम देखील आपल्याला बघायला मिळाला. mangesh sable यांना जरांगेमुळे अपक्ष निवडणूक लढूनही तब्बल दीड लाख इतकं मताधिक्य मिळालं होतं. शिवाय jalna लोकसभा मतदारसंघात देखील परिवर्तन देखील आपल्याला बघायला मिळालं. परंतु विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी मनोज जरांगे यांनी निवडणूक लढण्यासंदर्भात जी धरसोड वृत्ती दाखवली त्यामुळे मराठा समाज देखील नाराज झाल्याचं बोललं गेलं. मनोज जरांगे यांनी निवडणूक लढण्याची भूमिका घेतली असती तर त्याचा फटका हा राष्ट्रवादी sharad pawar गटाला बसू शकतो, म्हणून निवडणूक लढली गेली नाही अशी ही चर्चा त्या ठिकाणी महाराष्ट्रभरात होती. त्यामुळे निष्ठावान मराठा कार्यकर्ते देखील त्या ठिकाणी नाराज झाल्याचं बघायला मिळालं. आणि आता अशा अनेक त्या ठिकाणी मराठा समाजातील तरुणांनी, जाणकार नेत्यांनी मनोज जरांगे यांच्या आंदोलनाकडे त्या ठिकाणी पाठ फिरवल्याचे बघायला मिळाले. मराठा आमदारांची भाजपसह एकूणच Devendra fadanvis यांना असलेली साथ हे जरांगेंचं आंदोलन फ्लॉप ठरण्याचं दुसरं कारण सांगितलं जातं. आंतरवाली सराटीमध्ये जेव्हा लाठीचार्ज झाला तो लाठीचार्ज हा Devendra fadanvis यांच्या सांगण्यावरूनच केला गेला होता असं जरांगे यांचं स्पष्ट मत होतं. आणि त्यावरूनच जरांगेंनी कायमच Devendra fadanvis यांचा विरोध केल्याचं बघायला मिळालं.
कधी कधी तर जरांगे अगदी खालच्या पातळीवर जाऊन Devendra fadanvis यांच्याबद्दल अपशब्द वापरत असताना महाराष्ट्राने पाहिले आहे. परंतु विधानसभा निवडणुकीमध्ये निवडून आलेल्या आमदारांपैकी जवळपास अनेक आमदार हे भाजपसह महायुतीच्या माध्यमातून त्या ठिकाणी सत्तेमध्ये आहेत आणि मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा देणे म्हणजे Devendra fadanvis यांची नाराजी ओढवून घेणं असं साधारणतः समजलं जात आहे. त्यामुळे एकही मराठा आमदार आंदोलनस्थळी त्या ठिकाणी गेला नसल्याचं सध्या तरी बघायला मिळत आहे. याशिवाय फडणवीसांचा एकेरी उल्लेख करणं, त्या ठिकाणी प्रसंगी त्यांची जात काढणं हे प्रकार मराठा समाजाला देखील आवडले नसल्याचे सांगितले जाते. राजकीय नेत्यांची आंतरवालीमध्ये त्या ठिकाणी झालेले कमी दौरे याशिवाय त्या ठिकाणी प्रसार माध्यमांनी देखील जरांगे यांच्या आंदोलनाकडे पाठ फिरवल्याचे आपल्याला बघायला मिळत आहे. याशिवाय beed जिल्ह्यातील Santosh Deshmukh हत्या प्रकरणावरून लक्ष विचलित होऊ नये म्हणून Santosh Deshmukh यांच्या मुलीने देखील त्या ठिकाणी हे आंदोलन पुढे ढकलण्याची मागणी केली होती. परंतु मनोज जरांगे यांनी ही मागणी मान्य न करता उपोषण सुरू करण्याचा त्या ठिकाणी निर्णय ठेवला होता आणि त्याचाच फटका देखील त्या ठिकाणी Santosh Deshmukh यांच्या प्रकरणावर त्या ठिकाणी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. भाजपने मात्र मनोज जरांगे यांच्या उपोषणाच्या त्या ठिकाणी सुरुवातीपासूनच विरोधात भूमिका घेतल्याची आपल्याला बघायला मिळते आहे. या संदर्भातील घडामोडी जरी प्राथमिक टप्प्यात असल्या तरी येणाऱ्या काळात जरांगे कोणती भूमिका घेतील यावरही त्यांच्या आंदोलनाचे यश अपयश ठरणार आहे. या संदर्भातील तुमची मतं कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की कळवा. आमच्या Insight Marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.